हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी रात्रीची माझी भाकरी उरली होती, बाजरीची भाकरी आहे. हे पहा, त्याची मी आता एक छान अशी नाश्त्यासाठी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी ही बाजरीची भाकरी घेतलेली आहे. मिक्सरमध्ये ते जरा बारीक करून घ्यायचे. पहिले भाकरीचे असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. पहिले अर्धी भाकरी घालून त्याचे बारीक भुगा करून घेते. एकदम बारीक पण नाही करायचे. हे पहा, दोनदा करून मी एका भाकरीचा भुगा करून घेतलेला आहे. मस्त छान असा भुगा तयार झालेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे पहा, कांदा बारीक उभा चिरलेला आहे, थोडा वाटाणा घेतलेला आहे, गाजर बारीक चिरून घेतला आहे, सिमला मिरची पण अशी उभी उभी चिरून घेतलेली आहे, टोमॅटो पण ह्या साईजने चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता. आता तेल गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. तर थोडी मोहरी घालूया, जिरं घालायचंय, जिरं मोहरी तडलं का शेंगदाणे घालायचे. छान असे खरपूस शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत, म्हणजे खाताना छान असे क्रंची लागतात ते. आता कढीपत्ता घालू, मग कांदा घालूया. जास्त तांबूस वगैरे करायचा नाही आहे कांदा आपल्याला, फक्त कच्चेपणा घालवायचा आहे. खूप छान चव लागते ह्या नाश्त्याची. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. हे पहा, कांदा झालेला आहे आपला. त्याच्यात सिमला मिरची घालू, गाजर घालूया आणि वाटाणा. छान मस्त आपलं परतून घेऊया. खूप जास्त आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या नाही आहे.
हे पहा, आता टोमॅटो घालून घेऊया. आता भाज्यांवर मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. हे पहा. बाजरीचा जो भुगा केलेला आहे ना आपण, त्याच्यावर थोडं पाणी शिंपडून असं 2 मिनटं तरी असं ठेवायचं आहे, म्हणजे छान असा मऊसूद असा आपला नाश्ता तयार होतो. हे पहा. जास्त आपल्याला भाज्या शिजवायच्या नाही आहे. आता बाकीचे मसाले घालून घेऊया. हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचे चवीनुसार, अर्धा चमचा धना पावडर घातली आहे. आपला हा हेल्दी नाश्ता होतो. आता हे बाजरीचं बारीक केलेलं घालून घ्यायचं आहे. हे पहा, किती छान असा कलर पण दिसायला लागलेला आहे. खायला पण तितकंच छान लागतं. सारखे सारखे पोहे तेच खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, कधीतरी हे पण करायचं आवडीने, खूप छान होतं आणि हेल्दी पण नाश्ता होतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नोटिफिकेशन येतील, रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, किती सुंदर दिसतंय, तितकंच चविष्ट पण लागतंय. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. हे पहा, बाजरीच्या भाकरीपासूनचा नाश्ता तयार झालेला आहे. खूप साऱ्या भाज्या भाज्या घातल्यामुळे हेल्दी झालेला आहे. आता वरून थोडी कोथिंबीर भुरभुरू. ओलं खोबरं असेल तर ते घातलं तरी चालेल किसून. आता खाताना याच्यावर लिंबू पिळायचा. आपली रेसिपी तयार.